हो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागते. आज दिनांक एकोणतीस जानेवारी. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या घटनांविषयी आपल्या दिनविशेष या सत्रात. एकोणीसशे एकोणनव्वद साली हंगेरीने दक्षिण कोरियाबरोबर राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंडियन नॅशनल थिएटर निर्मित पु ल देशपांडे यांनी लिहिलेल्या व दिग्दर्शित केलेल्या ती फुलराणी या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिर येथे संपन्न झाला. ती फुलराणी हे जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियन या नाटकाचे केलेले मराठी रूपांतर आहे. अठराशे एकसष्टमध्ये कॅन्सास हे अमेरिकेचे चौतीसावे राज्य बनले. अठराशे शहाऐंशीमध्ये कार्ल बेन्झ यांना जगातील पहिल्या इंजिनवर चालणाऱ्या मोटार गाडीचे पेटंट मिळाले. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकावन्नमध्ये अँड्री रॉबर्ट्स यांचा जन्म झाला. ते वेस्ट इंडिजचे जलदगती गोलंदाज होते. आजच्याच दिवशी सतराशे ऐंशीमध्ये जेम्स ऑगस्टस हिकी यांनी कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर या नावाने एक साप्ताहिक सुरू केले होते. पुढे या साप्ताहिकाचे वर्तमानपत्रात रूपांतरण झाले. हिकीज बेंगॉल गॅझेट या नावाने ओळखले जाणारे हे वृत्तपत्र म्हणजे भारतातील पत्रकारितेची सुरुवात मानली जाते. एकोणीसशे सत्तरमध्ये राजवर्धन सिंग राठोड यांचा जन्म झाला. ते ऑलिम्पिक रौप्यपदक विजेते आणि भारतीय नेमबाज आहेत. अठराशे त्रेचाळीसमध्ये आजच्याच दिवशी विल्यम मॅककिनले यांचा जन्म झाला. ते अमेरिकेचे पंचवीसावे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू चौदा सप्टेंबर एकोणीसशे एक रोजी झाला. एकोणीसशे बावीसमध्ये प्रो राजेंद्र सिंग उर्फ राजू भैया यांचा जन्म झाला. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे चौथे सरसंघचालक होते. त्यांचा मृत्यू चौदा जुलै दोन हजार तीन रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सव्वीसमध्ये डॉक्टर मोहम्मद अब्दुस सलाम यांचा जन्म झाला. ते भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांना एकोणीसशे एकोणऐंशी साली नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. विज्ञानातील नोबेल पारितोषिक मिळवणारे ते एकमेव मुस्लिम होते. त्यांचा मृत्यू इंग्लंडमधील ऑक्सफर्ड येथे झाला. अठराशे साठमध्ये अँतॉन चेखॉव यांचा मृत्यू झाला. ते रशियन कथाकार आणि नाटककार होते. त्यांनी मॉस्को विद्यापीठातून वैद्यकीय पदवी घेतली होती, मात्र वैद्यकीय व्यवसाय कधी केला नाही. त्यांचा मृत्यू पंधरा जुलै एकोणीसशे चार रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सहासष्ट रोजी रॉमे रो लॉ यांचा जन्म झाला. ते एकोणीसशे पंधरा साली त्यांना साहित्यातील नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. ते फ्रेंच लेखक होते, नाटककार होते आणि संगीत समीक्षक देखील होते. त्यांचा मृत्यू तीस डिसेंबर एकोणीसशे चौवेचाळीस रोजी झाला.
आजच्याच दिवशी अठराशे त्रेपन्न रोजी मधुसूदन राव यांचा जन्म झाला. ते आधुनिक ओडिया साहित्याचे तीन प्रवर्तकातील एक प्रवर्तक होते. ओरिसावरील मराठ्यांचे राज्य असताना देखील महाराष्ट्रातून जी कुटुंबे ओरिसात जाऊन स्थायिक झाले त्यापैकी एका कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीसशे बारा रोजी झाला. सतराशे सदोतीसमध्ये थॉमस पेन यांचा जन्म झाला. ते अमेरिकन विचारवंत होते, राजकारणी होते आणि राज आणि क्रांतिकारक देखील होते. त्यांचा मृत्यू आठ जून अठराशे नऊ रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला कसे वाटले? यात तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru. Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.